नमस्कार राष्ट्रीय संघटनेच शिवसेना पक्षाच पहिलं अधिवेशन आपण श्रीनाथ केसरी या नावानं आता पण इतिहासामध्ये दोन अडीच वर्ष पाठी मग आपण जे फारच मैदान घेतलं त्यानंतर मला ना वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेलं आहे सगळे अपडेट बघितलेले आहेत बक्षीचं कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे सगळ्या तुम्ही बक्षीचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं तिथं नऊ तारीख जाहीर केलेल्या फक्त ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपल्या ह्या तीन फेरीच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल त्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे असे दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणून आपण हे ठिकाण निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान दिले एखादा मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असं तशी दोन्ही मैदाना एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत त्याचबरोबर भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये अं श्वान जास्तीत जास्त रेसचे पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान असे हे तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत माझ पहिल्यापासून उद्देश एकच आहे मी पहिल्या मैदानाला जरी बघितलं असेल माझं तर उद्देश एकच गोवन संवर्धन म्हणून जे आपण करून प्रत्येक बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदान मैदाना भरवणाऱ्या ह्याच्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदान मी बनवलेलं आहे जे आपलं दोन थारचं मैदान झालं डबल थार लागले आपल्याला ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये झालं त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जो दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन सव्वा दोन वर्षात जवळजवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल पक्षाच्या वतीनं हे आज आपण बरवतोय आणि ह्याच्या पाठी माझा उद्देश आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी होणारा खर्च ह्या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बेगड क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च त्याचा तळेमेळ कुठं लागतो किती लागतं हे तुम्हाला माहिती आहे माझा ह्याच्या पाठी उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर ज्या गायला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेच माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसते स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही पहिलं किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षांतर चित्रात दाखवायला आली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतो चित्रामध्ये पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गाव दाखवू शकतो जिथं जे गाव शंभर टक्के पानस्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक नाही दोन बैल जुडी आहेत ती फक्त सांभाळले म्हणजे एक शेव म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती, का ती सगळी कामं अवजार करायला त्यामुळे गायी बैल वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी वापल्या दारात गायी बैल सांभाळतील म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या पाठी माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलीही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद पण मी काय ते निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा पर चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती की या स्पर्धेनं काय होणार आहे प्रवेश फी आणि या बक्ष्याची रक्कम जर काढली आपण तर ही भर बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टींमध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पदांचे रूपरेषा कशा पद्धतीने असणार ज्या पद्धतीने आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले जे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेले आहे तुम्हाला माहिती की गेल्या वर्षी त्या पक्षामध्ये कुठलीही कमी झालेली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबर हे पक्षी जाहीर केले पण घेताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकता मागच्या वेळेस जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशन त्या पद्धतीनं आजी जी बक्षीस जाहीर झालेत त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा एक ही टू व्हीलर गाडी किंवा कुठलंही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवली आहेत टोटूची दोन नंबरला थार ठेवली जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होते तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुप्रमाण असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवलेत त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा हे टू व्हीलर आहेत या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो हो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या बैलुडीस एक एच एफ डीच गाडी आहे प्रत्येक गटात पहिला नंबर येणाऱ्या गट पास आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजारांनी गदा दिलेली आहे ती जो राऊंड तो पळेल त्यालाच ही बक्षल क्वार्टरफायनल क्वार्टर फायनल जी पळ त्यालाच बक्षीस मिळेल अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे श्वान क्षेत्राचं बक्षीस स्वरूप आमची चर्चा चालू आहे श्वानची काल बरीच लोक घेऊन गेली त्यांच्यावर चर्चा पण झाली आज सांगलीची काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत त्याची बक्षीस कशी असतील स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण दादा महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेला आहे प्रथम क्रमांकाचं तो निर्णय का घेण्यात आला एवढं मोठं बक्षीस माझ्या पाठीमागची प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने माग कुठलाही स्वार्थ नसणार आहे माझी भावना एवढीच आहे मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर मी मानली हृदय सावंत साहेबांच्या समोर मानली की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टीव्हीतल्या की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं ऑडी गाडी असते बीएमडब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळते अशी मी एक इच्छा व्यक्त केली शिंदेसाहेबांच्या समोर की क्रिकेटरला खेळ भर हा पण खेळ आहे आणि तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी काय शे फॉर्च्युनर मधनं फिरून नये हार मधनं फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती ती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या uh, माध्यमातून ती पूर्ण केली आहे पण येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनर मधनं का शेतकरी फिरू नये आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहित नाही मला पण माहित आहे सामान्य शेतकरी आज आपण एकच ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे शिवान स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगवेगळ्या काय सांगायला नको की आपले जे स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळीपासून ह्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा शान मध्ये असेल बैलांचे असतील श्वाना कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण आहे पण व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय घेऊन चाललाय म्हणजे त्याला परवडतोय म्हणून तो घेऊन चाललाय शेतनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धेपाठी मागचा उद्देश एवढा आहे की तो संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या घरामध्ये पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही प्रामुख्यानं त्यांना हात घालून मागच्या तुम्ही माग दोन महिन्यापर्यंत बघितलं असेल शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथे रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवंश संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे अशा शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीत जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा चार दिवसानंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बऱ्याच प्रोसेस आहे त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल तीन पेऱ्याच्या जा मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र असलं तरी ते कमी पडते त्यामुळे ह्या दोन्हीच्या साठी जे अनुकूल असं मैदान मिळेल त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही उडवतो की उद्या परवादशी मी जाहीर करेल माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार कारण सर्वात मेन मुद्दा म्हणजे कोणत्याही बैलावर अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार गेना। कमिटी घेणार तुम्ही मागच्या माझ्या भावनेच्या जा मैदानामध्ये बघितलं असेल अन्याय तो होणार नाही शंभर टक्के तुम्हाला पण माहिती आहे की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी वर कंट्रोल आमच्या फाउंडेशनच राहणारच आहे तर प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे मैदानी आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे सगळी आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी ही प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावली होती दोन स्क्रीन लावतोय आता त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे आणि एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार का नाही मला माहित नाही पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील ते शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून सुद्धा स्पर्धा बघता आल्या पाहिजे त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साईड तयार करून एका साइडला तीन फेऱ्याच एका साईडला जनरलच आणि परत आणि श्वान श्वान प्रेक्षक वेगळे आहेत अशा त्या काही नियोजन करायचं करायचंय ते अशा पद्धतीने नियोजन करणार आहे दादा तुम्ही केसरी मैदान झालं त्या एक वर्ष की आपल्याला सर्वांची इच्छा होती की चंद्रात पाटलं जातात अजून एकदा मैदान कुकरावं आणि ते सांगितलं की खोर्चीच मैदाना मागल्या वेळ चर्चा झाली होती मैदान पुकारला गेलं तेच सिद्ध करून दाखवला कुठलं मैदान पुकारलं ओरिजिन नाही मी हे तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असले किंवा जनरल मैदान असते मी ही दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं तुम्हाला गोवन संवर्धन झालं पाहिजे ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमातून असते आता मी सुरुवातीला सांगितले की दोन वर्ष चार मैदान घेणारा मला वाटतं दुसरा आख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदाना दोन वर्षात घेतले म्हणजे त्याऐवजीने सहा महिन्याला एक मैदान घेतले मी अशा पद्धतीचे मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले वाटत नाही आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला मधल्या ह्याच्यात दोन मैदाना जनरलची झाली ही पण तुम्हाला माहित असेल त्यालाही बक्षीस अक्ष ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा जा मी जास्तीत जास्त प्रयत्न जा करतोय जा जा गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून भावनेचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी बाहेरच जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्या झाल्या स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडे म्हणजे शर्यत क्षेत्रात म्हणणार नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जी जास्तीत जास्त ओडा तयार झालेला आहे ठीक आहे संकल्पना जे जे गोष्टी शेतकऱ्यांच्या जेवाळ्याच्या निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढ पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहेत बोलत नाही पण त्या स्पर्धा सोबत होणार आहेत कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्येच आहे श्वान कुठनं तुमचा मुंबईतनं किंवा पुण्यातने येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरात नाही ही शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आता स्वच्छता स्वरूप आता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वेगळी सोय होणार तिथे त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काही लागत असतील हा चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठंतरी हरकत फिरलं पाहिजे असं काय करणार नाही मी त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या मी देणार कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे व्यवस्था अगदी चांगली असणार जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस जरी आधी आली तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार तर मैदानी हे संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडा संघटना वाटीनुसार होणार सर्व सर्व सर्डव मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे त्यांना बोलवलंही होत आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळं माझं सगळ्यांच्यावर बोलणं झालेलं होतं असं असं पद्धतीचं मैदान करणार आहे आपण हे बक्षीस सोडली असं सगळ्यांनी संमती दाखवली कोण कोण चालू झाले संघटनेतले माझ्या मायावर सात रात्रीच मला वाटते आनंदराव आपण जो आता परवा दोघा तेगांचे फोन आले तुम्ही सगळ्यांचे फोन झालेत आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे त्या नियमाप्रमाणेच होणार जे बऱ्यापैकी बऱ्यापैकीने शंभर टक्के त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल आता कुठेतरी संघटनेच्या माणूस जर बघायला गेलं तर प्रथम ग्रामामध्ये एक टक्के प्रवेश घेतली जाते त्यानुसार प्रवेश पिऊ जास्त होऊ शकते पण थोडं तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेश पिऊ मात्र अकरा हजार रुपये ठेवले त्या तुम्ही फक्त एका बक्षीचा विचार करताय आज खालच्या बक्षींची संख्या जर बघितली तर जी येणार आहे गाड्यांचा विचार केला किंवा हे दहा बक्षीस क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठंच काय मिळ लागत नाही त्या सर्व ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेली आहे पण ह्याचा फायदा परत मी सांगतोय तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे प्रवेश फी कमी ठेवणं ही शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणून इथनं पुढं माझं एवढंच आहे की इथनं पुढे ही पद्धत प्रथा पडली पाहिजे आज तुम्ही एक टक्का देत आहे तर त्यात पुन्हा आज येऊन कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल आता सर्व बक्षीस एकत्रित केलं तर एकूण बक्षिसांची रक्कम काय होते आता रक्कम नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण त्याच्या पण आम्हाला थोडं बंधन आहेत पण किती बक्षीस होणार आता खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहित नाही गट किती तयार होणार ते मला माहित नाही पण मी मला आपल्या इकडेच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला श्वान असल्यानं अजून आजुन अजून आजुन एक जी प्रकार मी घेणार आहे त्या प्रकारला मिळून अशी जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतातील दीडशे टू व्हीलर लागतात परवा दिवशी आम्ही तिघच वजन बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवा आपलं पोस्टर बाहेर पडलं तर म्हणते शहा नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे का पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदान आहे म्हणण्या आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस काहीच विचार विषय नव्हता आणि अशा जनरलला शॉनला आणि ते दिसत अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषय नव्हता म्हणजे टू व्हीलर गाडीचा विषय काय नव्हता पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता हे जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या कि बघ शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ते त्यांच्यात कोणतरी बक्षीस घेऊन जाणार मी म्हटलं तुमचं ती पेळगावला शिरगावला पेळगावला जे मैदान झालं बाराशे काहीतरी गाड्यांची नोंद झाली शंभर दोनशे जरी ही मालक जर असली की ती त्यांची बैल चांगली पळत मग ती बाकी बाकीची आठशे हजार जणांचं काय चालते काय नाही म्हणजे नाद म्हणून ती जोपासत तिथे तिथे जायचं पैसे घ्यायचे असं त्यांच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमच्या फाउंडेशन मधले दोघं म्हणून अगदी तीन ते चार मिनिटात निर्णय घेतला की आपण अशा पद्धतीने टू व्हीलर देऊ म्हणलं टू ची संख्या काढली आम्ही आपल्या जे का ह्याची नाही पद्धतीने जनरलमध्ये किती लागतील परत शॉन मध्ये किती लागतील एकशे पन्नास टू लागले आम्हाला एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही रक्कम ती काढा आम्ही एका हजार मिनिटात निर्णय घेतला की एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार केल्या पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या पण ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळीतले जे बैल मालक आहेत त्यांना होणार आहे तोच आज इथं आल्यानंतर मोरिका मी माघार गेला गेला पुढच्या एखाद्या मोठ्या मैदाना जायची तिची इच्छा होणार नाही त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनिटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे मी साधारणतः एक बहातर हजार म्हणला रक्कम प्रायमरी रक्कम सांगितली म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये येणार तर तो पास केल्यानंतर गटपास झाल्यानंतर ते दोघांनी समंजसपणानं आपापलं तिथे चार ने? चार मालक होणार हा चार मालक त्यांनी समंजसपणानं समजून घ्यायचं आणि तिथं त्यांच्या त्यांनी लगेच बक्षीस काय असेल ते त्यांच्या त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायचं त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिले जातात एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि तो विषय संपवायचा तुमच्या तुमच्या स्तरावर संपवायचा विषय मालक दोन असणार म्हणजे ह्यावेळी तस होणार नाही वेळी झालं तसं कारण ह्यावेळी फॉर्च्युनर आहे मागचे थार होते म्हणून आम्ही त्या गोष्टीला कुठंतरी गालबोट लागायला नको सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काही तसं होणार नाही दोन फॉर्च्युनर प्रत्येकाचा गैरसमज होतोय की आपल्याला तीन फिरायलाच दोन फॉर्च्युनर आहेत जनरल एक आहे आणि इकडे एक आहे ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नाव मला दुसऱ्या दिसल्या नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीस तिथं मैदानात कोणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव तिथे जाहीर होईल बक्षिसाचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती की तीन चार कारण एवढ्या टू व्हीलर तिथे देत असताना कुठली कुणाला जाते हे आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही लक्षात एक दोन दिवस दो वेळ जाणार त्यानंतर मग ह्या बक्षीस वाटप होणार म्हणजे हे आहे ते मैदान असणार का तीन फेऱ्याचं मैदान कोपनचं तीन फेऱ्याचं मैदान पार्किंगची सोय वगैरे संपूर्ण तुम्हाला मी मैदान जाहीर होईल त्यावेळी तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाणी करून या कुठं कशा पद्धतीने कुठं जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे गोष्टी गोष्टी बऱ्याच आहेत पार्किंग होणार श्वान कुठं होणार जनरलच्या स्पर्धेला मोठा राऊंड आहे त्यांचा या मैदानावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कोण असणार प्रमुख उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब प्रत्येकांची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण शिवसेना पक्षाच अधिवेशन आपण भरवते हो त्यामुळे बाहेरच कोणी प्रमुख कोणी नसणार आहे विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा आ... करण्यात येणार आहे दादा गॅलरी साधारण आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली गेल्या मैदानात मग ह्या मध्ये गॅलरी ही असणार जेवढा पट्टा आपला जेवढा दोन्ही साइडचा तेवढी इकडे एक हजार अकराशे फुट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फुट गॅलरी असणार आणि दोन साइडला दोन स्क्रीन असणार खालन निकालाला पण एक होती आणि खालनं जिथन गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयीच व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी बैल पुढे आहे पाठीमाग आहे हे सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खालन सुट्ट्यांना पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही त्या गॅलरीवर बसून किंवा उभं राहून नही बघितलं आणि स्क्रीनची साईज सुद्धा ह्यावेळेस वाढवलेली आहे मी मला वाटते मागच्याही सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती पन्नास बाय वीस ची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे नोंदणी कधीपासून नोंदणी ऑनलाईन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखे पण करतोय ऑनलाईन आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर ह्याच ठिकाणी लाईव्ह मध्ये लॉट्स काढणार आहे सात तारखेला दुपारी आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार अशा प्रकार नोंदणीची प्रक्रिया असेल ते मैदान नऊ तारखेला दोन दिवस साठी लॉट्स काढले हा दोन दिवस दो आधी तीन दिवस आधी नोंदणी बंद होईल सहा तारखेला संध्याकाळी सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्ह मध्ये लॉर्ट्स काढले जातील आठ नंतर नऊ ला त्या टायमिंग मध्ये तुम्ही हजर व्हायला सकाळी सात वाजता नारळ पुढे सात वाजता सकाळी पहिला गट आ... गट धन्यवाद नमस्कार नऊ तारखेला दादा मोठ फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेला आहे आणि सर्वसामान्यांचा विचार करून आता म्हणजे रेग्युलर मैदान होते तीच आपली सर्वांची जाता बऱ्यापैकी बैल झालेली ती पण एक आगळं वेगळं मैदान झालेलं आहे आणि प्रवेश फीचा जो विषय जो डोक्यात होता फॉर्च्युनर मैदान पडणार पडणार असं बरीच चर्चा होती जो बक्षीस म्हणजे प्रवेश पीचा विषय होता तो संपविलेला आहे अकरा हजार म्हणजे जेमते अशी प्रवेश पी ठेवलेली आहे सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला येऊन ऑनलाईन सहकार्य करायचंय आणि समज्यात मोठा विषय म्हणजे गटाला म्हणजे नाही का गटाला काहीतरी असणं ही महत्वाची गोष्ट होती गटाला एक व्हीलर चांगली ठेवलेली आहे आपल्याला गाडी बैलगाडी मालकांचा विचार करून पूर्णपणे मैदान घेतलेला आहे सर्वांनी सहकार्य आता बरेच वर्षचा अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात तीन फेऱ्यातलं एवढं मोठं बक्षीजांचं मैदान तुम्ही पाहिलं का नाही नाही यापैकी म्हणजे पहिले दोन वर्षापूर्वी दादांचं झालं तीन फेऱ्याचं तेवढंच झालं आणि पब्लिक बी त्याच मैदानाला आलं त्यानंतर थाकी मैदान टाकायचा प्रयत्न झाला इकडे तिकडे तिकडं पण तेवढं पब्लिक कुठं आलं नाही पब्लिकचा पूर्णपणे आपलं प्रेक्षकाचा अडचण येऊन ह्याचा पूर्णपणे विचार केला जाणार आहे मैदानाला होणार नाही बैलगाडी बैलगाडी मालकांना नोंदणी संदर्भात काय आवडतात हो आता काय झाली काल परवाच्या दिवशी आपले जसा पॅबलेट बाहेर निघाला तेव्हापासून फोन यायला लागले ते पंचवीस तारखेपासून आपण दहा दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि मैदानाचं मोठं नियोजन असल्यामुळं जर नाही मला प्रत्येक मैदानाला काय असतं आदल्या दिवशी आपण लॉट काढतो पण हे लॉट सात तारखेला बारा वाजता लॉट काढणार आहे आणि सहा तारखेला ऑनलाईन आपली संपवून दहा अकरा दिवसाचा वेळ दिलेला आहे बैलगाडी मालकांसाठी आता सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे म्हणजे जे लोक येणार भरपूर लोक येणार जे व्यवसाय लोक आहेत हॉटेलवाले त्यांचा निर्णय कसा घेतलेला आहे सम म्हणजे पूर्णपणे तीनशे चारशे एकराचा असा म्हणजे मोठा पट्टा असणार आहे त्यात प्रत्येकाला जागा जिथे तिथे नियोजन करून दिलेलं असणार आहे कुणाचा कुणाला त्रास होणार नाही त्या आहे त्यांचं प्रत्येकाला आपापल्या मैदाना तर मोठं असल्यामुळं बाहेरून बैलगाडी मालक येणार आहेत तर त्यांच्या सर्वांची राहण्याची सोय व्यवस्थित तिथे केली जाणार आहे त्या बैलांच्या खाण्यापिण्याचा समज नियोजन व्यवस्थित राखलं जाणार म्हणजे बरेचसे कॉल पण यायला सुरुवात झाली कॉल यायला सुरुवात झालेली आहे तरी आ, जे बाहेरच्या राज्यातून किंवा बाहे जे बैलगाडी मालक आहेत त्यांना काय आव्हान आता बैलगाडी मालक सर्वांनी एकच आव्हान आहे मैदान चांगला आहे प्रवेश फीचा जर विषय घेतला तर फक्त मैदान खेळायचं म्हणले काय असतं बक्षीस आणि प्रवेश फी ही जायचं नसत्या आपण मैदान रेग्युलर खेळतच असतो आता जरी साध मैदान खेळायचं म्हणलं तर तीन तीन चार चार एका गाडीसाठी आपल्या जाते त्या म्हणजे चार चार पाच पाच हजार रुपये एका गाडीसाठी आपलं जात असते तसं की अकरा हजार रुपये प्रवेश फी ठेवल्या म्हणजे प्रवेश काही काही विषय नाही मोठं मैदान असलं तर आणि त्याच पद्धतीनं आपल्याला बक्षिसाचा आहे जरी अकरा हजाराची प्रवेश फी असली तरी आपल्याला सत्तर ऐंशी हजाराची गाडी आपल्याला भेटणार आहे त्यामुळं मैदान व्यवस्थेने आपल्या महाराष्ट्रातील तसं बाहेरच्या सर्वांनी सहकार्य करावं फक्त मैदान आपल्यासाठीच फक्त केलेलं आहे नियोजन धन्यवाद